मंडळी, बाप्पाच्या सजावटीसाठी, गौरीच्या सजावटीसाठी जे दागिने लागतात ते दागिने स्वस्त दरामध्ये तुम्हाला पुण्यामध्ये कुठे मिळू शकतात तर तेच जाणून घेऊयात आज या व्हिडिओच्या माध्यमातून. रविवार पेठेतील भोरीआळी परिसरातलं हे ममता ट्रेडिंग कंपनीचं दुकान आहे आणि या दुकानामध्ये तुम्हाला गौराईसाठी लागणारे आकर्षक असे दागिने अत्यंत स्वस्त दरामध्ये उपलब्ध होऊ शकतात. आपण बघतोय की मोत्यांचे सुंदर असे हार या दुकानामध्ये तुम्हाला स्वस्त दरामध्ये पाहायला मिळतात. सोबतच बाजूबंद असेल, कंबरपट्टा असेल, असे जे आकर्षक दागिने गौराईला सजवण्यासाठी लागतात ते सगळे दागिने या एका दुकानामध्ये तुम्हाला अवेलेबल होऊ शकतात. अत्यंत सुंदर वेगवेगळ्या प्रकारचे दागिने या दुकानामध्ये कमी किमतीमध्ये पुणेकरांसाठी अवेलेबल आहेत. तुम्ही बघताय हे जे दागिने आहेत अत्यंत सुंदर असे मोत्यांचे कुंदन वर्क केलेले दागिने इथे पाहायला मिळत आहेत. हे दागिने आपण बाप्पाला देखील घालू शकतो आणि गौरीला देखील हे दागिने आपल्याला घालता येऊ शकतात. सुंदर सुंदर हार, सुंदर सुंदर मंगळसूत्र, ठुशा ह्या सगळ्या आपल्याला या दुकानामध्ये पाहायला मिळतात. आपण बघतोय की हे सगळे दागिने जे आहेत, लक्ष्मी हार असेल, बोरमाळ असेल, या सगळ्या दागिन्यांनी हे संपूर्ण दुकान जे आहे ते सजलेलं आहे. सुंदर सुंदर कंबरपट्टे मोत्यांचे इथे तुम्हाला कमी किमतीमध्ये पाहायला मिळू शकतात. गौराईसाठी लागणारं जे काही सजावटीचं साहित्य आहे, दागिने आहेत, ते या एका दुकानामध्ये तुम्हाला पाहायला मिळतात. इथे सुंदर सुंदर मोत्यांचे हार अत्यंत कमी किमतीमध्ये पाहायला मिळतात. इथे बघताय तुम्ही, इथे सुंदर असे दागिने सजवलेले पाहायला मिळतात. सध्या संपूर्ण बाजारपेठांमध्ये गणेशोत्सवाची लगबग आपल्याला पाहायला मिळते. नागरिक मोठ्या प्रमाणामध्ये खरेदी करण्यासाठी बाहेर पडत आहेत. हेच दागिने सध्या आपण कुठे पुण्यामध्ये कमी किमतीत घ्यायला येऊ शकतो तर हे या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेतोय. अत्यंत सुंदर असे हे सगळे दागिने इथे आपल्याला पाहायला मिळत आहेत. हे तोडे आहेत जे आपण ganpati ला आणि गौरीला दोघांनाही घालू शकतो. शिवाय सुंदर असे मुखवटे आहेत. या सगळ्यांची किंमत काय आहे आणि कितीपासून रेंज यांची सुरू होते हे जाणून घेण्यासाठी माझ्यासोबत या दुकानाचे मालक रोमिल जे आहेत. अत्यंत सुंदर असे दागिने तुमच्या दुकानामध्ये आलेले आहेत गौरी ganpatiसाठी. ह्या सगळ्यांची सुरुवात किती किमतीपासून होती आहे?
30, 40, 30, 40, 50, 60, 75 जसे घेणार तसे रेंज आहे पूर्ण.
हां,
लहान साईज आहे, मोठी साईज आहे, कोल्हापुरी साज आहे, राणी हार आहे, मोठे ganpatiंचे हार आहेत, गौरींसाठी हार आहेत, हे खोपा वगैरे आहे.
तोडा वगैरे सगळं भेटून जाईल तुम्हाला. त्याच्यामध्ये डिझाईन प्रकार वगैरे आहेत. मंगळसूत्र पाहिजे तर आपल्याकडे मंगळसूत्र पण आहेत, वाट्यांचे आहेत, पेंडंटचे आहेत, जे जे पाहिजे तुम्हाला सगळी व्हरायटी भेटून जाईल होलसेल रेटमध्ये.
वेगळं असं यंदा काय आलेलं आहे जे नागरिकांना आकर्षित करत आहे?
कोल्हापुरी साज वगैरे आहेत, हे आता सगळे नवीन पॅटर्न आलेत. राणीहार, कोल्हापुरी साज दोन्ही मिक्स आहे. हे राणीहार आणि लक्ष्मीहार आहे, सगळे matching pattern same to same. याच्यामध्ये तुम्हाला लाईन्स भेटेल, 9 लाईन आहे, 11 लाईन आहे, 7 लाईन आहे, 5 लाईन आहे, जशी रेंज. ठुशी आहे आपल्याकडं, ठुशीमध्ये रेंज येईल वेगळे वेगळे.
जर आपल्याला हे सगळे दागिने हवे असतील तर आपल्याला रविवार पेठेमध्ये नक्की कुठे यावं लागेल? पत्ता काय सांगा?
आपला पत्ता आहे रविवार पेठ, भवरीआळी, कापडगंज, शनी मंदिरच्या शेजारी.
अच्छा,
ममता ज्वेलर्स नाव आहे दुकानाचं.
हां.
9 ते 9 उघडं असतो, सकाळी 9 ते रात्री 9.
इथे अत्यंत सुंदर अशा नथ आहेत ज्या आपण गौरीला घालू शकतो. आपण बघतोय या सध्या ट्रेंडमध्ये देखील आहेत. मोत्यांचे आणि खड्यांचं असं सुंदर वर्क त्याच्यावर केलेलं पाहायला मिळतंय. सोबतच या बुगड्या आहेत सुंदर अशा, आपण बघतोय अत्यंत छान असं वर्क या बुगड्यांवरती केलेलं पाहायला मिळतंय. सोबतच कानातले आहेत आकर्षक असे, पूर्ण कान याने सजून जाईल असे कानातले आहेत. झुमके आहेत त्याच्यामध्ये सुंदर, हे सगळे आपल्याला पाहायला मिळत आहे. सोबतच गौरीला जे बांगड्या घातल्या जातात तशा ह्या प्लास्टिकच्या बांगड्या ज्या आहेत त्या देखील अवेलेबल आहेत इथे. सुंदर सुंदर रंगांमध्ये दागिने सध्या इथे पाहायला मिळतात. इथे बघतोय आपण पारंपरिक जो साज आहे, मराठमोळा साज, ती ठुशी देखील आपल्याला इथे पाहायला मिळते. अत्यंत वेगवेगळ्या आकाराच्या पद्धतीच्या ठुशी ज्या आहेत या इथे मोठ्या प्रमाणामध्ये पाहायला मिळतात. गौरीला मराठमोळा साज करण्यासाठीचे जे दागिने आहेत ते इथे मोठ्या प्रमाणामध्ये पाहायला मिळतात.
मोठ्यात मोठी साईज आहे.
ही सर्वात मोठी ठुशीची साईज तुम्ही बघताय. अत्यंत सुंदर असे हे सगळे दागिने ममता ज्वेलर्समध्ये तुम्हाला पाहायला मिळू शकतात. इथे बघितलंय आपण वेगवेगळे पद्धतीचे दागिने इथे आहेत.
त्याची मोठी नथ आहे, सगळ्यात मोठी नथ.
सोबतच ही नथ अत्यंत मोठी सुंदर अशी नथ पाहायला मिळते. हिची किंमत काय आहे?
हे 75 ते 150 रुपये, 75 रुपये, 80 रुपये, 100 रुपये, जशी क्वालिटी.
किती रुपये? नक्कीच. तर 75 पासून या मोठ्या नथी स्टार्ट होत आहेत आणि 100 रुपये, 150 रुपये अशा यांच्या किमती आहेत. बघतोय आपण वेगवेगळ्या पद्धतीच्या, वेगवेगळ्या आकाराच्या सुंदर आकर्षक अशा या नथ इथे पाहायला मिळत आहेत. सोबतच कडे असतील, तोडे असतील, हे सगळेच आकर्षक डिझाईन्स तुम्हाला इथे पाहायला मिळू शकतात. म्हणजे गौरीला जो आपण शृंगार करतो, जो साज करतो, त्यासाठी लागणारे जे दागिने आहेत ते सगळेच तुम्हाला इथे पाहायला मिळतील. मोत्यांपासून गोल्ड प्लेटेड जे दागिने असतात ते सगळे पाहायला मिळत आहेत. मोत्यांचे आहेत, कुंदन वर्क केलेले आहेत. बाप्पाला जे आपण हार घालतो ते देखील इथे मोठ्या प्रमाणामध्ये अवेलेबल आहेत. किमती देखील सर्वसामान्यांना परवडतील असे आहेत म्हणजे. आणि आपण मुखवटे पण समोर बघतोय, वेगवेगळ्या पद्धतीचे मुखवटे आहेत. आकर्षक असे हे मुखवटे इथे पाहायला मिळत आहेत. खरं तर घरगुती बाप्पाला आपण अशा पद्धतीचे मुखवटे घालत असतो आणि त्याचीच सगळे वेगवेगळे प्रकार इथे पाहायला मिळत आहेत. छान वर्क्स केलेले. खरं तर फिनिशिंग खूप जास्त मॅटर करते कुठल्याही ह्याच्यामध्ये आणि उत्तम प्रकारचं फिनिशिंग या सगळ्या दागिन्यांमध्ये आपल्याला पाहायला मिळतंय. शिवाय इथे आपण सिल्वरचं देखील पाहतोय, म्हणजे ऑक्सिडाईज ज्वेलरी ज्याला म्हणतात ते देखील इथे पाहायला मिळत आहेत. अशा वेगवेगळ्या पद्धतीचे दागिने, खोपा आहे. खोपा मराठमोळा साज करताना सगळेच जण वापरतात. अशा प्रकारचा खोपा देखील इथे देवीसाठी, गौरीसाठी अवेलेबल आहे. सोबतच कोल्हापुरी साज आहे, ठुशा आहेत, लक्ष्मीहार आहेत. वेगवेगळ्या पद्धतीचे हे सगळे दागिने, शिवाय तन्मणी ज्याला म्हणतो आपण मोत्यांची ती आहे. साज करताना जो अत्यंत महत्त्वाचा दागिना समजला जातो तो म्हणजे मंगळसूत्र देखील वेगवेगळ्या प्रकारचे इथे तुम्हाला ममता ज्वेलर्समध्ये पाहायला मिळतील. ही जी सगळी ज्वेलरी आहे ती अत्यंत स्वस्त दरामध्ये चांगल्या क्वालिटीची ज्वेलरी जर तुम्हाला कुठे मिळणार असेल तर रविवार पेठेतली भोरीआळीच्या या ममता ज्वेलर्सच्या दुकानामध्ये तुम्ही चांगले उत्तम क्वालिटीचे हे सगळे दागिने गौराईसाठी घेऊ शकता. Shagufta Shaikh, Lokmat.com, Pune.